अशक्यच आहे. हां, अरे काय नाही होणार आहे, नाही, नाही, नाही. हे नाहीचे जी जसं कुठलीही लढाई आधी डोक्यामध्ये जिंकायची असते, म्हणजे आपण अर्ध जिंकल्यात जमा असतो. तसंच आपण बरेचसे पुस्तकं, व्हिडिओ मोटिवेशनचे वाचतो आणि पॉझिटिव्ह राहण्याचे वाचतो, ऐकतो, बघतो. परंतु 7-8 दिवसानंतर अजून आपण त्याच विचारांवरती आणि त्याच रुटीनवरती वापस येतो. हे कशामुळे होतं? की आपण त्याच्यासोबत स्टिक राहत नाही. आणि आपलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आपण जेव्हा स्वतःला बोलत असतो, ते म्हणतात ना की जे मन चिंततं वैरी पण नाही चिंतत, तसं आपलं मन कुठेही भरकटतं, कुठल्याही बाजूने विचार करतं. तर तसंच आपण ते त्याला स्टिक कसं राहायचं ते बघूया आपण. त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा. चांगलं प्लॅनिंग करायचं आहे, वेळेचं व्यवस्थित मॅनेजमेंट करायचं आहे, वजन कमी करायचं आहे किंवा चांगला जॉब मिळवायचा आहे किंवा एक सक्सेसफुल व्हायचं आहे, आपली सगळी स्वप्न पूर्ण करायची आहेत. ह्याच्यासाठी आपण सगळ्यात आधी काय केलं पाहिजे, एक परफेक्ट पिक्चर आपल्या डोळ्यासमोर असलं पाहिजे की मी असं होणार आहे, मी असं करणार आहे. ह्याच्यानी काय होणार आहे की तुम्ही ऑलरेडी एक इमॅजिन केलं की मी असं सक्सेसफुल असणार आहे किंवा माझं प्लॅनिंग वेल ह्या 4 महिन्याचं असं व्यवस्थित जाणार आहे म्हणून, तेव्हा कुठे तुम्ही त्याला स्टिक राहू शकता. आणि हे करताना आपल्याला कंटिन्यू स्वतःला रिमाइंड करत राहायचं आहे की तो मी आहे, माझं गोल काय आहे, हे कंटिन्यू सांगायचं आहे. आपल्या गोलपासून आपल्याला वेगळीकडे व्हायचं नाही. आता बऱ्याच वेळा काय होतं की हा नाही, ही सिच्युएशनच खराब होती, त्याच्यामुळे हे असं झालं, अदरवाईज माझं सगळं व्यवस्थित चालू होतं, मी माझं खूप प्रयत्न करत होतो, पण ही व्यक्ती आली मग आणि मग झालं मग सगळा गोंधळ. हे कधी होतं की जेव्हा तुम्हाला एक्सक्यूज पाहिजे असतं कोणा दुसऱ्यावरती तरी लादायचं, तर तुम्ही सगळ्यात आधी हे बंद करून टाकायचे की तुम्ही स्वतःच्या ॲक्शनसाठी दुसऱ्या कोणाला तरी रिस्पॉन्सिबल ठरवणार. स्वतःची जबाबदारी स्वतः घ्यायची. पूर्ण जबाबदारी जेव्हा आपण स्वतः घेतो, स्वतःच्या स्वप्नांची, स्वतःच्या वागण्याची, तेव्हा आपण आपल्या गोलशी स्टिक राहतो आणि त्याला जे करण्यासाठीचे कामं आहेत ते आपण पूर्ण व्यवस्थित करतो. सगळ्यात जास्त आपलं कुठं चुकतं की आपण सुद्धा आणि आपल्याला सुद्धा जे बोलत आलेत ना घरातले मोठे, ते एक बोलतात की अरे नाही, शक्य नाहीये, अरे ही तर गोष्ट अशक्यच आहे, हां, अरे काय नाही होणार आहे, नाही नाही नाही. हे नाहीचे जी हो नाही ज्या गोष्टी आहेत ना, हे आपण जेव्हा 9 वेळा म्हणतो तेव्हा एक वेळा आपण म्हणतो की हां, ही गोष्ट होणं शक्य आहे, हां, पॉसिबल आहे, तू ट्राय करू शकतोस. किती वेळा असं होतं की अरे नको ना ट्राय करू, उगाच कशाला. आणि मग अजून जर आपण ह्यात दुसऱ्या कोणाला विचारायला गेलो सल्ला, तो सांगणार भलत्या, खूप सांगणार गोष्टी, करू नको हे ते, आणि शेवटी म्हणणार हा कर बाबा, तुला करायचं असेल शेवटी तुझ्या मनाचं तू ऐक.
जर तुम्हाला शेवटी तुमच्या मनाचंच ऐकायचं आहे, तेव्हा तुम्ही मग त्या दुसऱ्याकडं कशाला जाताय की मी करू का नको हे विचारायला. जे तुमचा आधीपासूनचा चांगला सल्लागार, मित्र किंवा तुमच्या फॅमिलीमधलं कोणी असेल तर तुम्ही त्यांना विचारा फक्त. आणि तुमचं मन, तुमचं जी गट फिलिंग आहे ती जी सांगतेय ना ती ऐका. मग ते भले किती अवघड असू द्या, ते अशक्य नाही आहे. कारण डोंगर फोडून वाट केलेलीच आहे कोणीतरी, ते माहितीच असेल तुम्हाला.